नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. निनाद टेमगिरे यांनी हातात सत्ता नसताना नगरसेवकालाही जमणार नाही अशी जनतेची सेवा केली. त्यांना मनपा सभागृहात जाण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही अशा शुभेच्छा विविध मान्यवरांनी राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेल प्रदेश कार्याध्यक्ष आरोग्यदूत निनाद टेमगिरे पाटील यांना वाढदिवसानिमित्त काळे बोराटे न्हावलेनगरमध्ये बोलताना दिल्या. आरोग्यदूत निनाद टेमगिरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी, चष्मे वाटप शिबिर, भव्य अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, योगेश ससाने, कृषी आयुक्त प्रशांत गवळी, भाजपा नेते सुभाष जंगले, बाळासाहेब घुले, प्रथमेश तुपे, माजी स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, संजय शिंदे, सागर भोसले, नितीन आरू, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, राष्ट्रवादीचे नेते अमर आबा तुपे, नवनाथ गायकवाड, अजय नावले, गणेश बोराटे, आजीनाथ भोईटे, महिला नेत्या कोमल टेमगिरे, पल्लवी सुरसे, स्मिता गायकवाड, जयश्री पुणेकर, रेखा अबनावे, शीतल शिंदे, रोहिणी क्षीरसागर, अश्विनी वाघ, बीना कट्टीमणी, कीर्ती वायकर, भूमाता ब्रिगेडचे नेते प्रशांत जगताप, सावंत मॅडम, कोमल भंडारी, श्रीराम भक्त संदीप राऊत, सामाजिक कार्यकर्ते बाळकृष्ण पवार, राजाभाऊ ढेबे, सनी तुपे, विकास आखाडे, बापू शिंदे, नाना बारुंगळे, बाळासाहेब शेडगे, राजू जाधव, विक्रांत वशिष्ठ, प्रदीप काळे, अमित गायकवाड, अनुप घुले, विनोद सकट, लाला सोनवणे, गोरख काळे, सागर राजगे, माऊली कांबळे, बापू डागे, राजू मालुसरे, अमोल मगर, केशव सरोदे, विजय मधुकर, शैलेश धुमाळ, दत्ता काळे, अतुल पवळे, राहुल पवार, संदीप काळे, सोहन काळे, राजू बडे, विराज जाधव, महेश सुतार यांच्यासह यमाई माता प्रतिष्ठान, चेतना ग्रुपचे सदस्य, निर्मल टाउनशिप हास्य क्लब आणि ex retire army group, Shirur तालुका, पुणे जिल्ह्यामधील मान्यवर, प्रभाग 23 मधील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून निनाद टेमगिरे यांचे अभिष्टचिंतन केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
येणाऱ्या 2025 मध्ये भाऊ 100% नाही, 1,01,000% तू नगरसेवक आहे. कारण जो तळागाळात जो काम करतो, जो रात्रीचा बेरात्री 24 तास लोकांच्या मदतीला धावून जातो, असा हा माझा मित्र ह्यावेळेस हा नगरसेवक काळेपुरामधून झेंडा फडकावणार, हा शब्द देतो मी तुम्हाला.
निनादजी, आपल्या वाढदिवसाला आपण जर पाहिलं तर सर्व पक्ष इथं नेते मंडळी उपस्थित आहे. म्हणजे समाजामध्ये आपण जे काम करता त्याची ही पावती आहे. त्यामुळं तुम्ही काम करत राहा. जो काम करतो त्याला विरोध होत असतो. म्हणजे परवा सहज बोलता बोलता तुम्ही मला म्हटले की एका हॉस्पिटलच्या मेन हेडनी मला बोलवलं आणि ते म्हणले, निनादजी, तुम्ही एवढं काम करता त्यामुळे काही लोक एवढं आम्हाला सांगतात, तुम्ही त्यांचं ऐकताना आमचं का नाही ऐकत. पण ज्या वेळेला आम्हाला गरज भासते त्यावेळेला आम्ही तुम्हाला सांगत असतो, निनादजी, एवढं बिल कमी करा. म्हणजे सतीश बापूंनी सांगितलं की एखाद्या नगरसेवकाच्या ऑफिसला जेवढी गर्दी नसती त्याच्यापेक्षा जास्त गर्दी तुमच्या ऑफिसला असते आणि हे खरं आहे. कारण आरोग्यासाठी असेल, लाडकी बहीणसाठी असेल, हे तुम्ही आमच्यापेक्षा सर्वात जास्त काम केलं आणि त्याची पावती भविष्य काळामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
आरोग्याविषयी हॉस्पिटलच्या बिलासंदर्भामध्ये जे काम चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये निनाद, तुमचं काम खूप चांगलं आहे. मी कित्येक वेळा तुम्हाला माझ्याकडे आलेल्या अशा प्रकारच्या विनंत्या, अर्ज तुमच्याकडे ट्रान्सफर करत असतो. निनाद, याच्यामध्ये तू मार्ग काढून दे, बिलामध्ये सवलत मिळवण्याच्या दृष्टीनं याच्यामध्ये मदत करा.
समाजाच्या हाकेला वाव देणारा, समाजाच्या पाठीशी उभा राहणारा, प्रत्येकाचं काम हाती आलं तर ते मार्गी लावणारा, ते काम करत असताना अनेक उपक्रम त्यांनी ह्या परिसरामध्ये हाती घेतले. मग आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक समस्या असेल, हॉस्पिटलच्या अनेक समस्या असेल, हा प्रत्येक समस्याला जाऊन जाणारा, प्रत्येकाच्या हाकेला होऊ जाणारा असा हा निनाद ह्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतो.
रुग्णसेवा ही सगळ्यात मोठी सेवा आहे आणि निनादजी, तुम्ही ती सेवा अगदी मनापासून पूर्णपणे अखंड म्हणजे त्यामध्ये पूर्ण तुम्ही त्यामध्ये झोकून दिलंय. आणि खरंच मी येताना इकडे बघितलं, खरंच आरोग्य दूत कसा असावा हे माझ्या मित्राकडे बघून कळतं.
कुठलंही काम करत असताना एक डिग्री लागते. जसं की दादांनी त्यांना जे जबाबदारी त्यांच्याकडे दिली आहे, ती जबाबदारी जर आपण पार पाडली तर समाजात दिसत असतं, ते घरांमधून दिसत असतं, जिथं आपण राहतो तिथं दिसतं, मित्रांमध्ये. हे कार्य करत असताना मोठी जबाबदारी भेटते, त्यानुसार त्यांना जबाबदारी भेटली आणि ते कामामध्ये नेहमी लाईव्ह असतात.
कार्यकर्त्यांचं ऑफिस असणारा माणूस म्हणजे निनाद टेमगिरे. आरोग्य दूत याचा अर्थ असा असतो की ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये देवदूत येण्याची वेळ होते त्यावेळेस देवदूतासाठी लढण्यासाठी एक आरोग्य दूत असतो की त्या माणसाला या ठिकाणी जीवदान देण्याचं काम निनादजी आपण या ठिकाणी करत आहात.
आशीर्वाद आपल्या पाठीशी, कारण एखाद्या कुटुंबावरती जेव्हा आरोग्याचं संकट येतं, एखाद्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते आणि ज्या वेळेला त्यांना हॉस्पिटलची पायरी चढायला लागते त्या वेळेला जे आर्थिक संकट उभं राहतं ते संकट काय असतं ते मारुती आबा तुपे आणि आम्ही अनेक वेळा अनेक लोकांच्या डोळ्यातल्या अश्रूंच्या माध्यमातून अनुभवलेले, परंतु ते पुसण्याचं काम आपण निनादजी करतात आणि त्या पाठीमागं आपल्याला जी प्रेरणा आणि ऊर्जा या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळते त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो.
चांगला आहे आणि आपल्या गोरगरीब जनता जी आहे त्यांना तुमच्यासारख्या नेत्याची किंवा तुमच्यासारख्या जे आपण म्हणतो नेतृत्वाची गरज आहे. आणि भावी तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला मी चांगल्या शुभेच्छा देते आणि तुमच्या खरंच मनोकामना, तुमच्या इच्छा जे तुमच्या मनात आहे ते पूर्ण हो, मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आरोग्य दूत आणि गोरगरिबांचा सेवाकरी म्हणायला काही हरकत नाहीये, कारण आतापर्यंत दादांना 20 ते 25 केसेस दिलेले आहेत आणि त्या त्यांनी अतिशय उत्कृष्टपणाने हॉस्पिटलमध्ये जाऊन गोरगरिबांची सेवा करून लाख लाख दीड दीड लाख रुपये बिल माफ करून लोकांची सेवा केलेली आणि ती स्वतः मी अनुभवलेली. अशा गोरगरिबांच्या सेवा करणारा नेता या समाजामध्ये असावा.